दुकानवाला सामान पण देत नाही, म्हणतो आधीच बिल चुकवा. आता कुठून आणू पैसे? पिंकीच्या शाळेचं बिल, फी भरायची, पाण्याचं बिल भरायचं. तेव्हा लाईट बिल भरलं नाही तर अंधारात बसावं लागेल. हे होते तर सगळं सुरळीत सुरू होतं, पण 4 दिवस डेंग्यूचा ताप आला आणि गेले हो हे मला सोडून.
ओ पिंकी की मम्मी, पिंकी की मम्मी, क्या कर रही हो? क्या हुआ? ऐसे क्यों बैठी हो?
क्या चाहिए तुझे?
शक्कर चाहिए थी भाभी.
अगं तुला काय सांगते, माझ्या घरात तुला खोटं वाटेल थोडीशी साखर आहे. आज माझ्या पिंकीचा वाढदिवस आहे, म्हटलं पोरीच्या हातावर थोडी साखर तरी ठेवा. आमचं कसं सुरू आहे आम्हाला माहीत ग.
कैसा है भाभी, मैं ही आपको चाय पे बुलाने वाली थी, क्या करूं, शक्कर ही खत्म हो गई. भाभी एक काम करो ना, मेरे लिए चाय रख दो ना.
आली ग पिंकी? आमच्या पिंकीचा आज वाढदिवस आहे ना ग.
हो ग, आज वाढदिवस.
इथे कुणी जाधव राहतं का?
हो जाधव राहतो, पण आपण कोण?
मी महानगरपालिकेतून आलोय फवारणी करायला.
भाभी मैं आती हूँ.
इथे कुणीतरी डेंगू मलेरियाने गेलं ना?
हो, माझे पतीच गेले. पण काय हो, कोणी गेल्यावरच तुम्ही फवारणी करायला येता का?
हो ग, बरोबर आहे तुझं.
अहो नाही ताई, परत कुणाला डेंगू मलेरिया होऊ नये म्हणून आलोय फवारणी करायला.
ब्लॅकआउट. 6 महिन्यानंतर.
गोपाळा गोपाळा उठी उठी गोपाळा.
ओ गोपाला गोपाला,
ए उठी उठी गोपाळा,
गोपाला गोपाला, ए गोपाला, सगळा कचरा माझ्या अंगणात ढकलते.
उठी उठी गोपाळा.
काय स्वच्छता विच्छता आहे की नाही का तुला?
आहाहाहा, आली मोठी स्वच्छता. स्वच्छता करायची तर जा आपल्या घरी, काय स्वच्छता.
ए मीना, इकडे. हे काय आहे? काय आहे असा सगळे रस्त्यात कचरा टाकतात का ग?
रोज ही तो डालती हूँ, आज ही क्यों दिखा तुझे?
अगं हिला काय सांगते, अगं हिचेच तर पॅड रस्त्यावर पडलेले असतात, निर्लज्ज कुठली.
ए निर्लज्ज किसको बोला? सकाळी सकाळी रेल्वे ट्रॅकवर तोडलं तर.
तुला कसं माहिती ग? हा, आणि तू कुठे जाते?
टॉयलेट आहे माझ्याकडे, टॉयलेट. तेरा घर देख कितना गंदा पड़ा है.
आली मोठी शाणी, स्वतःच्या कुंड्यांमध्ये बघ कसे पाणी भरलेलं असतं.
अगदी बरोबर सारिका. अगं बीना, असं असं कुंड्यांमध्ये कचरा पाणी ठेवू नये, डेंग्यूच्या आळ्या होतात त्यात.
ए शेंबूड आपल्या नाकाला, नाव ठेवली लोकाला, जाडी कुठली.
ए, तुझ्या बापाच्या घरचं खाते का ग? जाडी कोणाला म्हणतेस?
अगं बाप, तुझा बाप काढते ही.
ए चोंबडे हातारे, जास्त भडकवू नका तू.
तुझं घर बघ ना.
हा, स्वच्छता तर काही करता येत नाही तुम्हाला, आणि एकमेकांसोबत नुसतं भांडतात.
तुला बिलकुल जमत नाही. माझं घर स्वच्छ
भांडण
अरे किती घरात कचरा असतो,
आहे.
पडल्याचं तुझाच असतो.
नुसता कचरा भरून ठेवला, सगळं तिकडे ठेवलाय.
कसला नुसता.
आणि काय का तुम्हाला कळत नाही का? नुसता कचरा ठेवता तुम्ही.
काय तुझाच असतो का? सतत सतत कचरा पडलेला असतो तुझ्याच घरी, तुझ्याच तुझाच तर नवरा गेला नाही कोणी.
नाही, तुम्ही नुसता नुसती ए, चुप! हो. गेला माझा नवरा डेंगू. उघडले माझे डोळे. अगं म्हणूनच तर मी तुम्हाला स्वच्छतेविषयी सांगते ना. माझे तर डोळे उघडले, पण तुमचे कधी उघडणार?
फक्त आपणच स्वच्छता करून काय होईल?
एवढी घाण कशी साफ करणार आपण?
अगं बरोबर आहे तुझं, पण आपल्यापासून तर सुरुवात करू. होईल हळूहळू. पहिले आपण आपलं घर स्वच्छ करू, आपला परिवार स्वच्छ करू, आपले परिसर स्वच्छ करू. असं म्हणतात ना, स्वच्छता असे जिथे, आरोग्य वसे तिथे.
बरोबर बरोबर बोललात ताई तुम्ही. अहो, घरातली साफसफाई करताना तुम्ही ओला कचरा, सुका कचरा वेगवेगळा करू शकता ना. रोगराई पसरू नये. आपलं शहर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी आपली नवी मुंबई महानगरपालिका किती काम करते आणि आपण काय करतो? चला तर मग आजपासून लागूया कामाला. गाडगे महाराजांनी स्वच्छतेचे महत्व किती वर्षापूर्वी सांगितलेले आहे. चला तर मग आपणही लागूया आता कामाला. चला चला चला.
घर स्वच्छ तर अंगण स्वच्छ.
अंगण स्वच्छ तर गाव स्वच्छ.
गाव स्वच्छ तर देश स्वच्छ.
चला तर मग स्वच्छ स्वच्छ स्वच्छ.
स्वच्छ.
वादा, ये वादा कर लिया हमने स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने देश से अपने वादा, ये वादा कर लिया हमने.